तर पारे बा, पोलीस भरती यावर्षी यावर्षी जे पोलीस भरती आहे दोन हजार चोवीसची, तर सगळ्यात पहिले एस आर पी एफचा ग्राउंड घ्यायचं ठरलं होतं आत्ता की बा जून महिन्यात स्टार्टिंगला एस आर पी एफचं ग्राउंड घेऊ. आणि आजची तारीख आहे एकतीस मे. एकतीस मेला हा व्हिडिओ बनवत आहे मी दुपारी बारा वाजता, ठीक आहे. आणि फिजिकल होईल का नाही होईल जून महिन्यात, भरती प्रक्रिया पुढे ढकलली असं थंबनेल तुम्ही पाहिलं आणि आपल्या व्हिडिओवर आले, ठीक आहे. आलेच तर महत्त्वाची मुद माहिती देऊन देतो, दोन मिनटात सांगतो. त्याच्या अगोदर एक व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की असं चॅनल आणि असा अनुभव तुम्हाला कोणी शेअर करत नाही. आपल्या महाराष्ट्रात एकमेव असं चॅनल आहे की मी स्वतः पोलीस भरतीची तयारी करून आपला अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करत आहे आणि बाकीच्याही गोष्टी अपडेटसुद्धा मी ह्या चॅनलवर देत असतो. ठीक आहे मित्रांनो, पहा पोलीस भरती होणार होती जून महिन्याच्या स्टार्टिंगले पहिल्या हप्त्यात, परंतु ही भरती प्रक्रिया पुढे ढकलली. असा व्हिडिओ मी का बनवत आहे, कारण कॉमन सेन्स आहे. पोलीस भरतीची जे तयारी करणारे पोरा जे आहे एस आर पी एफचा फॉर्म भरला, ज्याचं स्टार्टिंगला ग्राउंड होतं एस आर पी एफचं, की बा पहिले ग्राउंड एस आर पी एफचं घेऊन घेऊ, मग नंतर जिल्हा पोलीसचं. पण सहा जून तारीख ठरली होती, सहा जून सात जून, परंतु आजची तारीख आहे एकतीस मे आणि जून महिन्याच्या चार पाच तारखेला भरती प्रक्रिया म्हणजे पाच सहा तारखेपासून भरती प्रक्रिया राबवायची असं ठरलं होतं, परंतु आतापर्यंत कोणाला हॉल तिकीट आलं नाही आहे, कोणत्याच विद्यार्थ्याला हॉल तिकीट आलं नाही आहे पोलीस भरतीचं. एस आर पी एफचं नाही आलं ना जिल्हा पोलीसचं आलं ना चालकचं आलं ना कोणतं झालेलं आहे, कोणतंच हॉल तिकीट कोणत्याच विद्यार्थ्याला आलं नाही आहे. कोणतंही हॉल तिकीट हे आठ दिवस अगोदर येते. पोलीस भरतीचं हॉल तिकीट आठ ते दहा दिवस अगोदर येत असते आणि म्हणजे याचा अर्थ इथून आठ ते दहा दिवस कोणतीच प्रोसिजर नाही आहे, कारण की आज हॉल तिकीट आलं नाही आहे. आता कोणी म्हणा आज येऊन जाईन उद्या येऊन जाईन, येणार नाही, आजही येत नाही उद्या येत नाही, हॉल तिकीट येणार नाही शक्यतो, कारण की याचं असतं तर आतापर्यंत शेवटी शेवटी एकोणतीस अठ्ठावीसलाच आलं पाहिजे होतं, जून मे महिन्याच्या अठ्ठावीस म्हणजे काल परवा झालं पाहिजे होतं, पण अजूनही हॉल तिकीट आलं नाही आहे. म्हणजे याचा अर्थ भरती प्रक्रिया ही थोडी लांबणीवर जाणार आहे, म्हणजे थोडी म्हणजे थोडीच, जास्त नाही. एकदा हा निवडणुकीचा निकाल लागला की तो तेरा जूनचा आपला निकाल वयवाढीचा आणि पंधरा जूनच्या नंतर ही प्रोसिजर होऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जास्त न बोलता आपल्याला शॉर्टकटमध्ये थोडी माहिती सांगायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, तुमचा एक लाईक आम्हाला उत्साही करतो. आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी व्हिडिओ उद्या टाकला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन दिसली पाहिजे, Ashwin pandesara नवीन व्हिडिओ. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. अमरावतीमध्ये जे विद्यार्थी अमरावतीमध्ये हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्याकरिता आता बारावी झालेल्या विद्यार्थ्यांना भरपूर शुभेच्छा. भरपूर विद्यार्थी पास झालेले आपल्या अमरावती जिल्ह्यातले. ऑफलाईन बॅचेस आहे आपल्या गोपालनगर एरियात. बारावी झालेल्या स्पेशल विद्यार्थ्यांसाठी स्पेशल पोलीस भरती बॅच चालू करत आहे आपण. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जी के चारही विषय म्हणजे पोलीस भरतीचा संपूर्ण विषय आपण एकाच ठिकाणी आपल्याच क्लासवर शिकवत आहे. आणि भरतीसाठी मार्गदर्शन, संपूर्ण मार्गदर्शन आणि ग्राउंडसुद्धा संपूर्ण आपण आपल्या ठिकाणी देत आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन क्लासेस, काय ऑनलाईन नाही, ऑनलाईनसाठी मला विद्यार्थी कॉल करतात, ऑनलाईन नाही म्हणता मी, ऑफलाईन बॅचेस लावायचे असेल तर गोपालनगरमध्ये दत्त मंदिरासमोर आपले बॅचेस आहे, एकलव्य कोचिंग क्लासेस. माझा नंबर हा स्क्रीनवर दिसत असेल, अश्विन पांडे. मला कॉल करा आणि संपर्क करा.